मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या दिवशी दोन अशा घटना घडल्या आहेत ज्या का घडल्या, कशासाठी घडल्या किंवा त्यामागे काहीतरी राजकारण असावं का हे समजून घ्यायला अजूनही मला काहीच भाग लागत नाही. कारण या दोन्ही घटना ज्या घडल्या आहेत त्या एकतर Eknath Shinde च्या आमदारांबद्दल आहेत. कारण आजच्या परिस्थितीचा अभ्यास जर तुम्ही केला आणि राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न जर केला तर तुम्हाला एक गोष्ट नक्की कळेल की अजित पवार आणि Eknath Shinde या दोन नेत्यांच्या व्यतिरिक्त किंवा यांच्या एवढं चिंतामुक्त राजकारणी आज महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरा कोणीहीच नाही आहे. कारण एकतर या दोन नेत्यांची पक्ष अबाधित आहेत, यांच्या पक्षावर कोणत्याही प्रकारचं संकट नाही आहे किंवा कोणत्याही नेत्यावर काही गंभीर आरोप सध्या होताना दिसत नाही. जो हिंदीचा मुद्दा चाललाय त्यात दादा भुसे जरी शिक्षण मंत्री असले तरीही Eknath Shinde अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा प्रश्न सुद्धा साधं विचारण्यात आलेला नाही. जे टीका किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत ते सगळेच devendra fadnavis आणि BJPवर होत आहेत. त्यामुळे कोणतीही चिंता नसताना किंवा कोणतीही अडचण नसताना आपल्यासाठी खड्डा खोदण्याचं काम स्वतः Eknath Shinde का करतायत हे मला कळत नाहीये. कारण ज्या दोन घटना घडल्या आहेत त्यापैकी पहिली घटना जी घडली ती मीरा भाईंदरमध्ये घडली, ज्या ठिकाणी मनसे आणि उबाठा गटाचे नेते मिळून एक मराठी स्वाभिमान मोर्चा काढणार होते व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी 8 जुलैच्या दिवशी म्हणजे काल दुपारी. आणि हा मोर्चा काढण्याच्या अगोदरच मनसेचे एक नेते अविनाश जाधव यांना मध्यरात्री पहाटेच्या वेळी 3:30च्या आसपास पोलीस अटक करतात. त्यानंतर devendra fadnavis हे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत किंवा गुजरात्यांसाठी काम करतात असे अनेक आरोप झाले. आणि या राजकारणामध्ये शिंदे सेना किंवा Eknath Shinde यांचा प्रत्यक्षपणे कुठेच सहभाग नव्हता किंवा त्यांना याबद्दल कोणताही प्रश्नसुद्धा विचारण्यात आलेला नव्हता. तरीही प्रतापराव सरनाईक अचानकपणे उठले आणि त्यांना मराठी अस्मिता आणि मराठी भाषेविषयी काय प्रेम जागृत झालं ह्यांना याचंच भान राहिलं नाही की आपण या सरकारमध्ये मंत्री आहोत. आणि मीडियासमोर यांनी येऊन वक्तव्य दिलं की अविनाश जाधव यांना जी अटक झाली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे आणि 3:30 वाजता असं कोणाच्याही घरी मध्यरात्री जाऊन कोणाची अटक करणं हे गृह मंत्रालयाने आदेश दिलेले नाही आहेत. पोलिसांनी आपल्या मर्जीने काही कारवाई केलेली असेल त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून devendra fadnavis आंची चर्चा करणार आहे. आणि हे सगळं जी घटना घडली आहे त्याबद्दल माझं एक निषेध प्रदर्शन करण्यासाठी मी सुद्धा मनसे आणि उबाठा गटाचं जे हे मोर्चा सुरू आहे मराठा स्वाभिमान मोर्चा म्हणून त्यात सहभागी होणार आहे. एकतर प्रतापराव सरनाईक हे अनेक वर्षांपासून आमदार राहिलेले आहेत, ॲक्टिव्ह राजकारणामध्ये आहेत. हे काही महाराष्ट्रात पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून नाही आले किंवा मंत्री पहिल्यांदा नाही झाले. त्यामुळे इतका वर्षांचा अनुभव जर एखाद्या व्यक्तीच्या गाठीला असेल आणि तो व्यक्ती इतक्या सहजपणे एखाद्या पक्षाच्या मोर्चावर विश्वास ठेवून त्याला जर हा गैरसमज वाटत असेल की तो मोर्चा जो होतोय तो मराठी भाषेच्या अस्मितेसाठी होतोय आणि आपल्यालाही त्यात सहभागी झालं पाहिजे, आणि जर इतकं साधं या व्यक्तीला कळत नसेल तर मला खरंच हे बोलावं लागेल की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मूर्ख व्यक्ती म्हणून आपल्याला प्रतापराव सरनाईक यांचं नाव घ्यावं लागेल. आणि त्यांच्याविषयी मला काही राग किंवा द्वेष नाही आहे, पण त्यांनी जी ही कृती केली आहे त्यामुळे हे शब्द उच्चारावे लागत आहेत. कारण त्या ठिकाणी गेल्यावर त्यांच्यासोबत काय झालं हे सर्व मीडियाने दाखवलंय आणि त्यांच्यासोबत जी घटना घडली आहे त्यानंतर हे सुद्धा स्पष्ट झालं की हे जे मोर्चा किंवा हे संघर्ष जे दोन पक्ष करतायत, मनसे आणि उबाठा गट, हे फक्त आणि फक्त आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी माणूस हे फक्त निमित्त मात्र आहे. त्यांचा उपयोग करून घेण्याचं एक काम हे पक्षातले नेते करताय. आणि हेच नरेटिव्ह न ओळखता प्रतापराव सरनाईकांनी जे मोर्चामध्ये जाऊन सहभागी होण्याचा कार्यक्रम, मोठं एक क्रांती घडवून आणण्यासारखं काम केलंय, त्यानंतर सरकारमधले जे मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत त्यांना सुद्धा त्यांच्यावर मला वाटतं राग आला असेल, कारण जे राजकारणाचे डाव devendra fadnavis खेळत आहेत त्यावर पाणी टाकण्याचं काम हे करण्यासारखं आहे. कारण सरनाईक त्या ठिकाणी गेल्यावर जे नारे लावले गेले की 50 खोके एकदम ओके आणि गद्दार वगैरे, त्यांच्यावर माझ्या मते काही बाटली वगैरे सुद्धा फेकण्यात आली. मला पक्की बातमी माहिती नाही आहे, पण असं एखाद्या कुठल्या तरी वृत्तवाहिनीवर मी ऐकल्यासारखं वाटतंय. मी या सगळ्याच घटना दरम्यान आता एकनाथ शिंदेंसाठी सुद्धा हा खड्डा खोदल्यासारखा झालाय, कारण मीरा भाईंदरच्या भागात किंवा एकूणच मुंबईच्या परिसरात आता एकनाथ शिंदेंना किंवा त्यांच्या मनात ही भीती निर्माण झाली असेलच की आपल्या एका आमदाराविषयी जनता जर अशा प्रकारचा विचार करत असेल तर मुंबई सोडून आपल्याकडे जे आमदार आहेत किंवा महाराष्ट्रात आपण जी आपली ताकद निर्माण केली आहे ती मुंबई तितकी मजबूत दिसत नाही आहे. आणि मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीत Uddhav Thackeray आणि raj thackeray मिळून आपल्याला चॅलेंज देऊ शकतात. ती भीती एकनाथ शिंदेच्या मनात आणि त्यांच्या मतदारांच्या मनात सुद्धा निर्माण झालेली असेल की आपण जितकी ताकद एकनाथ शिंदेची समजत होतो ती ग्राउंडवर तितकी आहे का? आणि याविरुद्ध उद्धव ठाकरेंना सुद्धा मला वाटतंय की हे कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास हा वाढला असेल की आपण जितकं ग्राउंडवर आपली ताकद समजत नव्हतो तितकी ताकद आपली आहे, आपण जर अजून जास्त मेहनत केली तर कदाचित महापालिका सुद्धा जिंकू शकतो. हा आत्मविश्वास या घटनेनंतर त्यांना आला असावा, जो की पहिला गड्ढा आहे जो नसताना खोदला गेलाय. आणि दुसरी घटना जी एकनाथ शिंदेच्या आमदारांनी केली आहे ती म्हणजे संजय गायकवाडांच्या संदर्भात जी हाणामारीचा व्हिडिओ आपल्यासमोर आला आणि आज राष्ट्रीय माध्यमं त्या व्हिडिओला दाखवत आहे. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये आपल्याला जेवण बरोबर नाही मिळालं म्हणून त्या कॅन्टीनच्या मालकाला किंवा जो संचालक असेल त्याच्यासोबत मारहाणी न करता तिथे काम करणाऱ्या साध्या कर्मचाऱ्यासोबत संजय गायकवाडांनी हाणामारी केली. त्याला बुक्की मारतानाचा व्हिडिओ मी स्क्रीनवर लावतोय, जर तुम्ही पाहिला नसेल तर. हा व्हिडिओ आता मनसेनी केलेल्या हाणामारीचा व्हिडिओला बाहेर टाकून या नवीन व्हिडिओला राष्ट्रीय माध्यमं आज दाखवताना दिसत आहेत. मनसे उबाठा गट हा नरेटिव्ह बाजूला सोडून एकनाथ शिंदेची सेना सुद्धा त्याच गटातली आहे आणि तेच शिव्या आज उत्तर भारतीय आणि हिंदी पत्रकार महायुतीला देताना दिसत आहेत. आणि यामागचं कारण काय, तर संजय गायकवाड नावाचे हे आमदार.
काही गरज होती त्या व्यक्तीला मारहाण करण्याची? तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्या हातात प्रशासन आहे. तुम्ही जर एका कॅन्टीनमध्ये चांगलं जेवण मिळवू शकत नसाल तर मग महाराष्ट्राचा विकास काय करणार आहात? तुमच्या मतदारसंघात तुमच्यापासून विकास करण्याची इच्छा ठेवणं सुद्धा चुकीचं असेल. आणि जर जेवण खराब झालं म्हणून जर तुम्ही त्या व्यक्तीला मारहाण करणार असाल तर मला वाटतं प्रत्येक आमदाराला त्यांच्या मतदारसंघातील लोकांनी मारलं पाहिजे, जोड्याने हाणलं पाहिजे. कारण रस्ते आणि इतर सुविधा यांची परिस्थिती आज काय आहे हे मला सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे मतदारांना जर याच लेवलवर येऊन ज्या प्रकारे संजय गायकवाडांनी त्या व्यक्तीला मारहाण केली आहे, तसंच संजय गायकवाडांना सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील लोकांनी मारहाण केलीच पाहिजे. आणि मी जरी हिंदुत्वाचा समर्थक असलो तरी अशा निरर्थक गोष्टींना समर्थक नाही आहे की एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या आमदारांनी काहीही केलं तर त्याचं समर्थन करायचं आहे. आणि संजय गायकवाडांच्या या पराक्रमामुळे आता मनसे आणि उबाठा गटावर टीका करण्याच्या ऐवजी किंवा त्यांचे व्हिडिओज सगळे बाजूला होऊन हा व्हिडिओ माध्यमांमध्ये दाखवला जातोय. आणि मराठी पत्रकार तर आहेतच शिंदे सेनेला आणि यांच्या आमदारांना शिव्या देण्यासाठी. त्यामुळे गरज नसताना या कृती करण्याची गरज असते का? फक्त माझा हा साधा प्रश्न आहे. जेव्हा devendra fadnavis काही राजकारणाचे डाव खेळतायत आणि सगळं आपल्या बाजूने चाललंय तेव्हा अशा नको असलेल्या गोष्टी करण्याची काही आवश्यकता आहे का तुम्हाला? तुम्हाला फक्त शांत राहण्याची गरज आहे. तुम्हाला इथे जाऊन हाणामारी करणं किंवा जेवण चांगलं नाही झालं म्हणून एखाद्या व्यक्तीला मारणं, त्याला व्हिडिओ शूट करणं, आपल्या सोशल मीडिया हँडलद्वारे त्याला अपलोड करून व्हायरल करणं, हे काम सरकारमधल्या माणसाला शोभत नाही. म्हणून या दोन घटना मी म्हणतोय की स्वतः आपली कबर खोदल्यासारखी या घटना एकनाथ शिंदेसमोर आलाय. तर हिंदी भाषेमध्ये म्हणतात ना की आ बैल मुझे मार, अशाच प्रकारची परिस्थिती आज एकनाथ शिंदेसाठी तयार झाली आहे की त्यांनी काहीही न करता, म्हणजे एकनाथ शिंदेंनी स्वतः कोणतेही आदेश किंवा कृती न करता ही अडचण त्यांच्यासमोर आज निर्माण झाली आहे. आणि येत्या काळात या अशा घटना अजून जास्त वाढणार आहेत मला असं वाटतंय, कारण यांच्या आमदारांवर एकनाथ शिंदेंचा मला कंट्रोल दिसत नाहीये, नियंत्रण दिसत नाहीये. आणि अशा घटना जर अजून घडणार असतील तर महापालिकेच्या निवडणूक येईपर्यंत हा जो नरेटिव्ह शिफ्ट झालाय हा असाच शिफ्ट होऊन मनसे आणि उबाठा गटाच्या पारड्यात जर पडला तर महापालिकेची निवडणूक ही एकनाथ शिंदेसाठी फार जड जाऊ शकते. आता याबद्दल एकनाथ शिंदेंना विचार करण्याची गरज आहे की जे गड्डे आता खोदले आहेत त्यांच्या आमदारांनी ते भरायचे आहेत की अजूनही जास्त गड्डे खोदायचे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.